त्या भडव्याला लाज नाही वाटत? आज माझा म्हातारा कोतारा तिथं काठी टेकत जातो, 5,000ची पावती घेऊन जातो. 20 वर्षापूर्वी माझ्या बाबानं माझ्या पोराने ठेवले, मला पैसे द्या. त्या बँकेतनं पुन्हा उलट तपासणी मागून येतो, कारण बँकेत पैसे द्यायला नाहीत, बँक रसातळाला गेलेले. हे कुणाचं कर्तृत्व? तुझं आणि तुझ्या बापा. चोर खासदार भंगार विक्या आणि भंगार चोर, ह्या भंगार चोरांना डीसीसी बँकेमध्ये परत लोकांची दिशाभूल खाली. म्हणून ही जी खादरावळ आहे, ही शेण खाणारी अवलाद आहे, ही आपल्याला येत्या 7 तारखेला नेस्तनाबूत करायचे आहे. हे तुमच्या माध्यमातून करायचे आहे, हे ठासून सांगतो. चोर खासदार भंगार विक्या आणि भंगार चोर, ह्या भंगार चोरांना डीसीसी बँकेमध्ये परत लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. कुठली दिशाभूल? त्या नागपूर बँकेचा आमचा काय संबंध नाही. नागपूर डीसीसी, धाराशिव डीसीसीचं त्यांनी धाराशिव डीसीसीचे पैसे त्याच बँकेत होते नागपूरला, आणि हायकोर्टाचा निकाल लागला आणि त्याच्यातनं डीसीसी उस्मानाबाद ह्याला क्लीन चिट मिळालेली आहे. अरे किती खोटं बोलतो राजा, अजून मी खोटंच. अरे तुझे बाप म्हणून आम्ही इथं बसलोय ना, आम्ही डिग्री मिळवल्या, PhD मिळवली, ही घासून मिळवलेली आहे. तुझ्यासारखा 10वी 12वीचा विद्यार्थी म्हणून राहिलेलो नाही आम्ही. हा फरक आहे तुझ्यात आणि आमच्यात. दादा इंजिनिअरिंगचे ग्रॅज्युएट, तानाजी सावंत 1986चा इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडलिस्ट, साखरेवरती मी PhD केलेले आहे, मी रिसर्चर आहे. आजचा उमेदवार जो उभा आहे, आमची ताई सौ अर्चना पाटील, ही स्वतः इंजिनियर आहे. तू कुणाला फसवतो, कुणाला डोकं लावतो, त्याची लाज बी वाटत नाही ह्याला. इतका निर्लज्ज माणूस ह्या महाराष्ट्राच्या पाठीवरती मी पहिल्यांदा बघतोय, त्याचा अनुभवतोय मी. आणि म्हणून मला आमचे सहकारी म्हणतात, आता कालच्या सभेत विभागाच्या सुधीर अण्णाच्या आमचे अनिल बोलले, तानाजीराव तुमचं एक सांगतो म्हणले साहेब, तुमचं मीठच चालणे आहे. आता कुणाचं मीठ आणू मला हेच कळेना. मी इतक्या लोकांना माझं मीठ चारलं, इतक्या लोकांना एवढ्या एवढ्या उंचीवरनं त्याची उंची आकाशा इतकी केली, आणि ते माझ्या डोक्यावरती काय म्हणायचं ते ते केलं. आता मी काय करू शकतो त्याला? आता अनिलराव तुम्हीच सांगा, मीठ बदलायचं म्हणजे काय करायचं? चला जाऊ टाटाकडं. <laughs> हे सगळी मीठ आपली आळणी ठरली, त्याला इलाज नाही. आणि म्हणून डीसीसी बँकेच्या बाबतीत तो विषय मागं पडेल. नागपूर डीसीसी बँकेनं धाराशिव डीसीसी बँकेमध्ये 30 कोटीचं डिपॉझिट ठेवलं होतं, बरोबर? ते 30 कोटीचं डिपॉझिट ह्याचे जे पितामह म्हणतो मी, त्याला बाप म्हणलं की राग येतो, हे जे पितामह म्हणू आपण, पिताश्री म्हणू, बरोबर आहे? ह्याने ते पैसे उचलले, होमट्रेड शेअरमध्ये गुंतवले, ते पैसे बुडाले का बुडवले ते माहीत नाही. आज डीसीसी धाराशिव ही DCC नागपूरला त्या 30 कोटीचे आज 90 कोटी देणं लागतं. हे रेकॉर्डवरती आहे, चेक करून बघा. किती? 30 कोटीचे 90 कोटी देणं लागतं. म्हणजे हे पितामह राजे ह्याने बँक बुडवली. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे 2-2, 5-5 हजाराच्या फिक्स डिपॉझिट आजही त्याला मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मग त्या भडव्याला लाज नाही वाटत? आज माझा म्हातारा कोतारा तिथं काठी टेकत जातो, 5 हजाराची पावती घेऊन जातो. 20 वर्षापूर्वी माझ्या बाबानं माझ्या पोराने ठेवले, मला पैसे द्या. त्या बँकेतनं पुन्हा उलट तपासणी मागून येतो, कारण बँकेत पैसे द्यायला नाहीत, बँक रसातळाला गेलेले. हे कुणाचं कर्तृत्व? तुझं आणि तुझ्या बापाचं. आणि म्हणून ही जी खादरावळ आहे, ही शेण खाणारी अवलाद आहे, ही आपल्याला येत्या 7 तारखेला नेस्तनाबूत करायचे आहे. हे तुमच्या माध्यमातून करायचे आहे, हे ठासून सांगतो.